शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी nikhil chavhan परत आपल्या Agricoss Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, सध्या आपल्या हरभरा पिकामध्ये आता घाटे लागायला सुरुवात झालेली आहे आणि या घाटे अवस्थेमध्ये जर आपल्या हरभरा पिकामध्ये घाटेअळीचा प्रादुर्भाव झाला तर एक घाटेअळी आपल्या हरभरा पिकामध्ये जवळपास 35 ते 40 घाटे खात असते, ज्यामुळे आपल्याला उत्पादनामध्ये जवळपास 20 ते 30% नुकसान होऊ शकते. त्याचबरोबर आपल्या हरभरा पिकामध्ये घाटे चांगल्या पद्धतीने भरावे, कोणताही घाटा पोचट राहू नये यासाठी सुद्धा आपल्याला या ठिकाणी फवारणी करायची आहे. याचीच माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहेत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला आपल्या शेतामध्ये 1 मीटर अंतरावर एक अळी सापडेल किंवा आपल्या हरभरा पिकामध्ये आपल्याला 5 ते 10% पोखरलेले घाटे दिसत असेल त्यावेळेस आपल्याला ताबडतोब ही फवारणी करायची आहे. आता या अळीला आपण दोन पद्धतीने नियंत्रण करू शकतो. पहिली म्हणजे जैविक पद्धत आणि दुसरी म्हणजे रासायनिक पद्धत. जर आपल्याला जैविक पद्धतीने नियंत्रण करायचं असेल तर त्या ठिकाणी आपण ब्युव्हेरिया बॅसियाना या मित्रबुरशीचा वापर करू शकतो किंवा सगळ्यात चांगलं म्हणजे HNPV म्हणजे हेलिकोर्पा न्यूक्लिअर पॉलिहेड्रोसिस व्हायरस या विषाणूचा आपण त्या ठिकाणी फवारणीच्या माध्यमातून वापर करू शकतो. जर हे द्रावण 500 अळ्यापासून बनवण्यात आलेले असेल तर त्या ठिकाणी आपल्याला 1 लिटरला 1 मिलीप्रमाणे वापरायचं आहे आणि जर हे औषध 250 अळ्यापासून बनवण्यात आलेले असेल तर त्या ठिकाणी आपल्याला 2 मिली प्रति लिटर प्रमाणे याचा वापर करायचा आहे आणि याचा वापर आपण कीटकनाशकामध्ये मिक्स करून सुद्धा करू शकतो. कीटकनाशकामध्ये मिक्स केल्यानंतर याचे आपल्याला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट पाहायला मिळतात. कीटकनाशकामध्ये आपण या ठिकाणी ॲम्प्लिगो या कीटकनाशकाचा वापर करू शकता, ज्यामध्ये आपल्याला क्लोरॅन्टोनिलिप्रोल अधिक लॅम्बडासायलोथ्रिन हे दोन कीटकनाशक पाहायला मिळतात. याचा आपल्याला 15 लिटरच्या पंपासाठी 10 ते 12 मिलीने वापर करायचा आहे किंवा याऐवजी आपण कोराजेनचा वापर करू शकतो, इव्हिसनचा वापर करू शकतो, टाटा टाकोमीचा वापर करू शकतो किंवा त्या ठिकाणी आपण बॅराझाईटचा सुद्धा या ठिकाणी वापर करू शकतो. यापैकी आपण कोणत्याही एका कीटकनाशकाचा या ठिकाणी वापर करायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक विद्राव्य खत सुद्धा घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या घाट्यामधील जो काही हरभरा आहे तर त्याची साईज वाढेल, त्याला चांगल्या पद्धतीने वजन येईल आणि आपला कुठलाही घाटा पोचट राहणार नाहीत. तर विद्राव्य खतामध्ये या ठिकाणी आपण 13-0-45 या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. 15 लिटरच्या पंपासाठी 100 ग्रामप्रमाणे आपण याचा वापर करू शकतो. यामध्ये आपल्याला नत्र आणि पोटॅशियम असे दोन घटक पाहायला मिळतात. तर पानामध्ये तयार झालेलं जे काही अन्न आहे तर ते घाट्यापर्यंत नेण्याचं काम हे पोटॅशियम अन्नद्रव्य करत असते. या विद्राव्य खतासोबत आपल्याला 25 ग्राम बोरॉनचा सुद्धा वापर करायचा आहे, कारण बोरॉन सुद्धा पोटॅशियम सोबत पानामध्ये तयार झालेले जे काही अन्न आहे तर त्या अन्नाचं वहन पानामधून घाट्यामध्ये करण्यासाठी मदत करत असतो. यामुळे आपल्या हरभरा पिकामध्ये दाणा चांगल्या पद्धतीने भरण्यासाठी मदत होणार आहे. त्यानंतर जर आपल्याला या ठिकाणी आवश्यकता असेल तर त्या ठिकाणी आपण एखाद्या बुरशीनाशकाचा वापर करू शकता. बुरशीनाशकामध्ये या ठिकाणी आपण हेक्झॅकॅनाझॉल घटक असलेला कॉन्टॅक्ट प्लसचा वापर करू शकतो 15 लिटरसाठी 30 मिली किंवा त्या ठिकाणी आपण साप या बुरशीनाशकाचा सुद्धा वापर करू शकतो 15 लिटरसाठी 30 ग्राम याप्रमाणे. यापैकी आपण कोणत्याही एका बुरशीनाशकाचा आवश्यकता असल्यास त्या ठिकाणी फवारणी करायची आहे आणि ही जी आपण फवारणी करणार आहे तर ही शक्यतो सकाळच्या वेळेला आपण करायची आहे, कारण की दिवसामध्ये जी काही अळी आहे तर ती उन्हामुळे खाली लपून जात असते. अशा पद्धतीने आपल्याला ही फवारणी करायची आहे. तरी माहिती कशी वाटली खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आपले काही प्रश्न असेल तर ते सुद्धा आपण खाली कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.